हे बघा. ओ my बाई बाई, बघा भांड बहिण, बाप रे, हे माणूस किती चाबर आहे की. बघा भांड बहिण <laughs> कसं केलंय. <laughs> दाजीवर इशारा मारलाय का बायानी, दाजीवर डोळा मारलाय म्हणा. <laughs> तर इकडं मस्तपैकी चालला आहे धुरुडा भावनं बहिणो, आणि झाले आहे तर थोडे भांडणं. म्हणजे एक जणाला रोखलं होतं या पोरांनी आणि रोखून सैन्य जबरदस्ती कलर लावू लागली होती, तर तिथे थोडी दगडफेक झाली बरं का. आता आता गावाला तर होतच असे, तरी पण पोलीस आहेत बघा उभा, पलीकडं पोलीस उभा आहेत, इकडून उभा आहेत पोलीस, म्हणजे असे चौका चौकात पोलीस इकडे उभा राहतात. आता पण गावाचे लेकर कसे कोणी पण एक तर हे करून जात नाही, तर मग अंडे फेकतात लांबून, फुगे फेकतेत, कलरचे फुगे. तर असे चालले आहे बघा गावाकडचा धुरुळा. आता मी तर पहिले लय धुरडा खेळायचे हो, तुम्हाला तर नाही माहिती आहे. जर आता पहिले तर व्हिडिओ नव्हते टाकीत ना मी, कारण की यूट्यूबवर नव्हते मी पहिलं, याच्यावर होते टिकटॉकवर, आणि टिकटॉकवर आहेत बरेच व्हिडिओ आमच्यावाले. तर मी नक्कीच टाकीन बरं का एखादा शॉर्ट व्हिडिओ सापडला तर भावना बहिणो टिकटॉकचा. आणि अशी आमची होळी लय हे होती, लय म्हणजे लय अशी गल्लीमध्ये आहे ना, मी असं एक जणाला पण नव्हते सोडीत ज्याला कलर नाही, ते घरामध्ये घुसू घुसू मी कलर लावायचे. पण काय आता होळीचा सगळा काहीच नाही, आपलीच होळी गेली आणि आपण काय खेळणार हो होळी. आता ती होळी नाही आणि कधी खेळणार पण नाही भावांनो बहिणो, खरं सांग. ती होळी खेळत आहे दाजी, होळी खेळायची काय मग? पडताना मागं ढेकुळे. हां, दारू पेले काय? सकाळी सकाळी हाणली दाजीनं वाटते होय? हाणली सकाळी सकाळी आहे ना?
सकाळी.
होय हाणली
नाही ना.
<laughs> कसं केलंय? <laughs> दाजीवर इशारा मारलाय का बायानी, दाजीवर डोळा मारलाय म्हणा. <laughs> ती म्हणली असं लय मस्त दिसायला परश्या. होय परशाला डोळा मारला का ना?
काय दाखव.
तर भावना बहीण आहे बा त्या इकडं रोखीला बघा बा, भावना बहीण बघा, गाड्याला असं रोखी येतो, गाड्याला असं रोखून कलर लावते. तर अशी गावाकडची होळी राहते एकदम धूमधाम मस्तपैकी. तर सगळ्यांना हॅपी होळी बरं का भावना बहीण सगळ्यांना. आज धुलीवंदन आहे, धुरुडा, आमच्या गावाकडं धुरुडा म्हणते. तर आणि याला बघू आपण लावतो का
ते पळून जाईल इकडे.
ते इकडून पळून जाईन,
ते पळून जाईल.
तिकडून गेला ते आहे का. तर धुलीवंदनच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि धुरुडा खेळा अजून पण म्हणणार, काल पण मेसेज दिला होता धुरुडा खेळा, पण आपण आपल्या यांनी खेळा. कसं माहिती आहे का, कोणाला इजा पोहोचन असा धुरुडा खेळू नका भावना बनू, कारण की धुरुडा तुम्हाला खेळायला कसं आहे माहिती आहे का, एक हसी मजाक आपला एन्जॉय करू शकताय. पण ह्या धुरुड्याच्या नादामध्ये कोणी कोणी काही दुश्मनी काढून घेते तर बरं का, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते मी. आणि कोणी कोणाला मारतंय, नाही तर मग दारू पिऊन पाजून सैना हे करतंय, आहे की नाही दाजी? असा बदला काढून घेतात लोक. त्याच्यामुळं आहे ना कधी पण आहे ना आपल्या समजदारीनं.
फोन आलाय त्याचा मला.
कोणाचा आलाय?
मी उचलीतच नाही.
कशाला आलाय तो फोन?
काय माहित?
कशाला?
जाऊ दे.
त्याचा फोन उचलायचा नाही नालायक माणसाचा. कत्ताय पण नालायक माणसाचा फोन नाही उचलायचा. त्यांना कसं आहे माहिती आहे का, फुकटचं पाहिजे. अरे सुधरा म्हणा जरासं तरी, बायकायच्या याच्यामध्ये जाऊन घुसना म्हणा जरा, लुगड्यामध्ये घुसना म्हणा जा ना बायकायच्या. होय, बायकायला नौकायला लावून देते ना, दुसरे अन्याय करते ना, फोन लावते. किती हलकट लोक म्हणत ना, लाज आपण नाहीत वाटत जराशक तरी. तर तुम्हाला रान दाखवते आपलं. हां तर आहे ना, बरं जायने मला एक जणी मला कमेंट टाकली होती की ताई हे गवळे वांगेत ना, म्हणजे पांढरे वांगेत, खरंच खरंच झालं ते गवळे वांगेत हे. मी काय अजून हे गवळे वांगे खाल्लेले नाहीत बरं का, पण दाजीमध्ये तर लय चवदार लागते. तर आता मी खाल्ले नाही तर चला तुम्हाला दाखवते वांगे आलेत कसे मस्त वांगे आलेत. तर हे बघा भावना बहिणो, दिसतंय का कुठे वांग? वांग कुठे? हे बघा, दिसलं का बाई? आहे का? तर हे वांग आलेलं आहे, गवळे वांगे. तर हे बघा, आहे का, असे मस्त वांगे आलेत, मस्त पैकी छान पैकी वांगे आलेत. थांबा एक मिनिट अजून दाखवते. बघा इथं पण आले, हे दिसतंय का? हे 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 दिसतंय का नाही? होय, हे का? तर असे मस्त वांगे आले तर, पण गवळे आहे इथं. बघू आता याची वांग्याची भाजी कशी होती कशी नाही, एवढं काय माहिती नाही आपल्याला बरं का भावनं बहिणू, कारण की आपण कधी खाल्लीच नाही त्या गवळे वांग्याची भाजी. मला एक जणी कमेंट टाकली होती की ताई ते गवळे वांगे आहेत त्याची भाजी छान लागती. आता म्हणलं बघू. हे बघा, दिसतेच का? मिरच्याला मिरच्या पण आल्यात. मेथी आपली अशी झाली, मेथीचा वास सुटला इथं, मेथीचा सुगंध यायला इथं, सुगंध मेथीचा. हे बघा मिरच्या छान पैकी मिरच्या आल्या. तर टाकी भरून ठेवली होती बरं का, एवढी टाकी भरून ठेवली होती भांडण भरून हवा, आणि टाकी गळती भरून तरी काय फायदा नाहीये. बघू आता याच्यामध्ये किती पाणी राहिले तर.
हे बघा. ओ मायू बाई बाई, बघा बाण बहिण, बाप रे, हे माणूस किती चाबर आहे की. बघा बाण बहिण, बघा कुठे कुठे टाकीत आहे दे बघा. बघा आता तुम्हाला दाखव, थांबा समोरून दाखवते. बाई मला वाटलंच नव्हतं हे माणूस एवढं चाबर आहे म्हणून. बघा की, अरे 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 अरे. असे कुठं नाही करता हे माणूस. हा बघा आता हे काय आहे का. वा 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 वा, थांबा तुम्हाला दाखवते, समोरून दाखवते तुम्हाला. बघा भांडण बहीण, बघा तुम्हीच बघा आता. तुम्हाला वाटत असेल संगीताई बडबड करते फुकट. हा फोन पडायचा मग याच्यामध्ये पाण्यामध्ये. आयुष्यपत कसला माणूस आहे चाबर हे. बघा भांडण बहीण, टाकीमध्ये लपून टुली की दारूची बाटली. बाई वा रे वा, मस्त सोंग आहे आता, छान आहे. दाजी, आ दाजी, दाजी बाला ते बघा चकना घेऊन आलं इकडून. बघा इकडे या दाजी, तुमचं सुस्वागतम करते. इकडे या. ओ माया कसं तिथं धिंगाणा चाललाय बघा भावना बहिणी दुरुड्याचा.
काय?
हे इकडे या बरं, इकडे या. हे काय आहे याच्यात?
काय?
काय आहे? मला काय माहित काय आहे. हा दिसाना काय तुम्हाला आता? दिसाना? हा हा काहीतरी आहे, है ना, काहीतरी आहे.
काय आहे की?
हा गम्मा आहे ना तुमच्याला, गम्मा.
हा मला माहिती.
हा गम्मा गम्मा लाय आहे.
अरे ते रात्री दिली मला एक जण, मी नाही घेतली. नका ना गेलो तुम्ही तेव्हा.
हा का गम्मा इधर घेतली नाही मग इथं कोणी आणून टाकली गम्मा?
नाही घ्यायची नाही तर टाकून द्यायची, एक जणाला द्यायची.
हो एक जण द्यायची का तुम्हाला प्यायची थोड्या वेळाने?
नाही हो.
बघा भांडण बहीण बघा, हे माणूस किती चाबर आहे राव. बघा की, बघा कुठं कुठं दारूच्या बाटल्या लपून ठेवतोय बघा. हाय काय आता कोणी म्हणेन का बरं ह्या बाटली, ह्या याच्यामध्ये दारूची बाटली सांगा बरं तुम्ही. आम्ही सहजच गेले बाय बघायला, म्हणलं पाणी आहे का नाही बघा. आता बा ही भरून ठेवली होती सरी गळली ही. बघा बरं किती अवघड आहे, सांगा बरं तुम्ही सांगा. शेतू खाल्ले सकाळी सकाळी गोड चटक. छानपैकी मस्त लागते तो, आंबट गोड. तर आहे ना मला दाखवा तुम्हाला.
तर हे भाऊ आहे ना, काल आपल्याला येवलेहून भेटायला आले होते बरं का भावांनो बहिणींनो. येवला लई लांब आहे बाबा, कारण की आम्ही गेलो होतो जेव्हा आईसाहेबांच्या लग्नाचा बड्डे होता ना, तेव्हा गेलो होतो आम्ही, ॲनिव्हर्सरी होती ना तेव्हा. तर लय लांब आहे, मला तर उलटू उलटू बापरे, मी तर 4-5 दिवस लय भयंकर मी बिमार पडले होते, चक्रा तर मला लय येऊ लागल्या होत्या. तर लय लांब आहे.